नमस्कार, मी नितीन मोरे. Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. निमित्त आहे Raavrambha चित्रपटाचा म्युझिक लॉन्च सोहळा आणि एक अशी व्यक्तिरेखा, एक असा माणूस ज्याने मुळशी पॅटर्नमध्ये आपल्या नावाचा, आपल्या अभिनयाचा दबदबा हा दाखवलाच होता, सुखवणमधून तो सगळ्यांचं मन सुखवतोच, असा अभिनेता Om Bhutkar माझ्यासोबत आहे. ओम, कसा असतो?
मस्त, तू कसा आहेस?
मी सुंदर. लगोलग आपण गप्पांकडे येऊया. एक ऐतिहासिक चित्रपट ज्याच्यामध्ये रावची भूमिका करतोयस, ह्या चित्रपटाचा कास्टिंग कॉल जेव्हा तुला आला तेव्हाचा विचार काय होता डोक्यामध्ये?
छान वाटलं मला की ऐतिहासिक भूमिकेसाठी कोणीतरी विचारलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात कुठलंही काम असेल तर ते कुठल्याही कलाकारासाठी सन्मानाची गोष्ट असते. आपल्या खूप भावना त्याच्याशी जोडलेल्या असतात. सो ते एक आकर्षण होतंच. त्याच्यानंतर स्क्रिप्ट वाचलं मी. प्रताप गंगावणे सरांनी स्क्रिप्ट लिहिलं आहे, त्यांचा खूप अनुभव आहे या सगळ्या ऐतिहासिक लिखाणामध्ये. सो त्यांचा हातखंडा असल्यामुळे स्क्रिप्ट फार चांगलं झालं होतं, हे मला आवडलं आणि मग आम्ही करायला लागलो काम.
ओम, मी तुझ्यासोबत ह्या चित्रपटामध्ये अनेक कलाकारांची फौज आहे आणि माझ्या माहितीवरून तू पहिल्यांदाच ह्या सगळ्यांसोबत काम करत असेल, तर कसं होतं प्रत्येक कलाकारासोबत काम करायचा तुझा अनुभव आणि जी तुझी जोडी आहे मोनालिसासोबत, तिच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप चांगला अनुभव होता. सगळे चांगले कसलेले कलाकार आहेत, सगळे एकमेकांना सांभाळून घेणारी लोकं आहेत, चांगली माणसं आहेत. सो खूप चांगला मनमोकळा असा अनुभव होता. आपल्या कामावर सगळ्यांना फोकस करता आलं, त्याच्याविषयी चर्चा करता आली, वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या. दिग्दर्शकाशी संवाद व्हायचा, काही अडचण आली, काही शंका वाटली की लेखकाशी संवाद व्हायचा. कधी आम्ही फोन करायचो त्यांना की थोडं हे असं वाटतंय, तसं वाटतंय, नक्की काय आहे, मनात आम्ही काय ठेवलं पाहिजे, याची पार्श्वभूमी काय आहे, असं काही वाटलं की आम्ही विचारायचो. सो त्याला उत्तरं मिळायची आणि त्याच्यामुळे सोपं जायचं सगळं.
ह्या चित्रपटामध्ये दोन अवलिया कलाकारसुद्धा आहेत, एक कुशल बद्रिके आणि संतोष जुवेकर.
हो हो
ते सुद्धा असं बोलायला हरकत नाही की ते तुम्ही तिघं तुम्ही एकाच पट्टीमधले आहात.
हो हो.
त्यांच्यासोबतचे काही घडलेले किस्से वगैरे असे आहेत का जे तुला अजूनपर्यंत लक्षात आहे की नाही बाबा हे खूपच भयानक होतं असं काही?
नाही नाही, किस्सा असा ठराविक काही नाही, पण मजा असायची त्यांच्यासोबत. ते खूपच तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपल्याला ते भेटत असतात. सो अतिशय ह्युमरस आणि मजा करणारी अशी ती माणसं आहेत. सो आनंद त्यांच्याबरोबर तुम्हाला येत राहतो आणि तुम्हाला ते बोर होऊ देत नाहीत अजिबात. कारण मध्ये शूटिंगच्या मध्ये कसं असतं की सीन शूट होताना मध्ये बराच वेळ असतो कलाकाराला खूप वेळा. सो त्या ह्याच्यात असे जर तुमचं मन एकदम मोकळं करणारी लोकं असतील तर छान वाटतं तुम्हाला, मजा येते.
सरते शेवटी तुला शेवटचा प्रश्न विचारतो, काय सांगशील प्रेक्षकांना रावरंभामध्ये त्यांना काय वेगळं बघायला भेटणार आहे आणि तू प्रेक्षकांना काय आव्हान करशील?
ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली एक प्रेमकथा त्यांना पाहायला मिळणार आहे.
बरोबर.
एका मावळ्याची स्वराज्याप्रती असलेली निष्ठा त्यांना पाहायला मिळणार आहे.
ऐतिहासिक प्रसंगातल्या गोष्टी, युद्ध, ॲक्शन या सगळ्या गोष्टी त्यांना पाहायला मिळणार आहेत.
धन्यवाद, धन्यवाद आणि पुन्हा एकदा खूप खूप आभार आणि all the very best for your next project.
Thank you.